नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोल बेस्ड इन्व्हेस्टिंग म्हणजे काय आणि फ्युचर गोल कॉस्ट म्हणजे काय हे समजून घेतलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण ह्या फ्युचर गोल कॉस्टसाठी तुम्हाला दरमहा किती गुंतवणूक करणं आवश्यक आहे किंवा एक रकमी किती गुंतवणूक करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी कुठले फॉर्म्युले आपण वापरतो हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आता आपण बघूया आपल्या फ्युचर गोलची कॉस्ट कशी काढायची. त्या त्याच्यासाठी जे सूत्र आहे ते आहे आजचा खर्च गुणिले one plus inflation in percentage raise to number of years. या सिम्पल फॉर्म्युल्याने तुम्ही तुमच्या फ्युचरची गोल कॉस्ट काढू शकता, ज्याला आपण कधीकधी फ्युचर व्हॅल्यू देखील म्हणतो. फॉर एक्झाम्पल, आपल्या गोलची प्रेझेंट कॉस्ट जी आहे ती वीस लाख रुपये इतकी आहे. आपण ॲझ्युम केलं की सेवन पर्सेंट इन्फ्लेशन आहे आणि आपला गोल अजून दहा वर्ष लांब आहे, तर आपल्या गोलची फ्युचर व्हॅल्यू किंवा फ्युचर कॉस्ट ही साधारणपणे एकोणचाळीस लाख चौतीस हजार इतकी येते. तर अशा पद्धतीने आपला जो डेटा आहे जर आपण त्या फॉर्म्युल्यात टाकला तर आपल्याला आपल्या गोलची फ्युचर कॉस्ट किंवा फ्युचर व्हॅल्यू काढू शकतो अशा पद्धतीने. आता बघूया आपला फ्युचर गोल कॅल्क्युलेट करण्यासाठी एस आय पी किती लागेल. फ्युचर गोलसाठी मंथली एस आय पी काढण्यासाठी म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये वापरला जाणारा स्टँडर्ड फॉर्म्युला असा आहे. आता तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तो फॉर्म्युला दिसत असेल. ह्यामध्ये एफ व्ही म्हणजे फ्युचर व्हॅल्यू किंवा future cost of the goal आहे, आर म्हणजे मंथली रिटर्न आणि एन म्हणजे टोटल नंबर ऑफ मंथ्स ज्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केली आहे ते. आता उदाहरणार्थ जर आपली फ्युचर व्हॅल्यू एकोणचाळीस लाख चौतीस हजार रुपये असेल आणि आपला मंथली रिटर्न हा झिरो पॉईंट झिरो वन म्हणजेच ट्वेल्व पर्सेंट रिटर्न असेल ॲन्युअली, आणि जर आपली गुंतवणूक दहा वर्ष म्हणजे एकवी एकशे वीस महिने चालली तर आपल्या एस आय पीची अमाऊंट अठरा हजार दोनशे एकवीस रुपये पर मंथ येते. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही आपल्याला एस आय पी किती लागणार आहे हे कॅल्क्युलेट करू शकता. आता आपण आपल्या फ्युचर गोलच्या कॉस्टसाठी एक्झॅक्टली लमसम किती लागेल याच्यासाठी लागणारा फॉर्म्युला, यूज केला जाणारा फॉर्म्युला आणि एक एक्झाम्पल बघूया. आता तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला लमसम अमाऊंट कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला दिसत असेल. ह्यामध्ये फ्युचर गोल याचा अर्थ फ्युचर गोल कॉस्ट किंवा फ्युचर व्हॅल्यू असा असा होतो. आर म्हणजे एक्सपेक्टेड रिटर्न आणि इयर्स म्हणजे तुम्ही किती वर्ष ती गुंतवणूक करणार आहात. तर फॉर एक्झाम्पल जर आपण फ्युचर गोल एकोणचाळीस लाख रुपये एकोणचाळीस लाख चौतीस हजार ठेवला किंवा घेतला आणि expected return twelve percent assume केले आणि आपली गुंतवणूक दहा वर्ष चालू ठेवली तर लमसम अमाऊंट जी गुंतवणूक तुम्हाला करण्याची आवश्यकता आहे ती आहे बारा लाख साठ हजार याची एवढी. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला लमसम किती करायची आहे हे देखील या सूत्रातनं कॅल्क्युलेट करता येतं. अशा पद्धतीने तुम्ही हे फॉर्म्युले वापरून तुमच्या कोणत्याही फायनान्शियल गोल्ससाठी एक्झॅक्टली किती एस आय पी लागू शकते किंवा किती लमसम तुम्हाला लागणार आहे हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तो आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you, thank you very much.